देशातल्या प्रत्येक शहरामधील भटक्या कुत्र्यांची नसबंदी करा आणि त्यांना रेबीज नसेल तरच सोडून द्या असे आदेश आता सुप्रीम कोर्टानं जारी केले. आता या निर्णयाला चोवीस तास उलटत नाही तोवर महाराष्ट्रामधील भटक्या कुत्र्यांचं जी दहशत आहे त्याचं भीषण वास्तव हे समोर आलेलं आहे आणि त्याचमुळे भटक्या कुत्र्यांना फक्त त्यांची नसबंदी करून ही दहशत संपणार आहे का, हा प्रश्न सुटणार आहे का, असे अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहेत. यावरचा हा Special Report पाहूयात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पहाटेच्या पाच वाजता सहा कुत्र्यांनी केलेला हा जीवघेणा हल्ला. पिंपरी चिंचवडच्या चिखली मोरे वस्ती इथली घटना. पहाटे पाचच्या सुमारास कामावर जाण्यासाठी हा तरुण निघाला. कामावर जात असताना तब्बल सहा भटक्या कुत्र्यांनी अचानक हल्ला चढवला. मदतीची हाक दिली, पण पहाटे पाचची वेळ असल्यानं कुणीच मदतीला येऊ शकलं नाही. शेवटी बाजूला असलेल्या दुचाकीचा सहारा घेतला. कुत्र्यांच्या अंगावर दुचाकी ढकलली तरीही कुत्रे तिथून जायला तयार नव्हते. अखेर तिथेच असलेला बॅनर मदतीला घेतला. कुत्र्यांना घाबरवण्याचा प्रयत्न केला. काही कुत्रे निघून गेले. आवाजामुळे अखेर आजूबाजूची माणसं जागी झाली आणि या कुत्र्यांना पांगवलं. भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येला आळा घालण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिका दरवर्षी लाखोंचा खर्च करते. मात्र भटक्या कुत्र्यांची संख्या तर कमी झाली नाहीच, उलट या कुत्र्यांकडून नागरिकांवर हल्ले होण्याच्या संख्येत मात्र दुपटीनं वाढ झाली आहे. दोन हजार अठरा ते एकोणीस या काळात चौदा हजार आठशे बेचाळीस, दोन हजार एकोणीस ते वीस दरम्यान बारा हजार सातशे एक्कावन्न, दोन हजार वीस ते एकवीस दरम्यान तेरा हजार आठशे बत्तीस, दोन हजार एकवीस ते बावीस दरम्यान तेरा हजार आठशे ब्याण्णव, दोन हजार बावीस ते तेवीस दरम्यान अठरा हजार पाचशे, दोन हजार तेवीस ते चोवीस दरम्यान चोवीस हजार एकशे एकोणसत्तर, दोन हजार चोवीस ते पंचवीस दरम्यान अठ्ठावीस हजार नव्याण्णव. काळजात धडकी भरवणारी ही आकडेवारी पिंपरी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडूनच प्रसिद्ध करण्यात आली आहे. यासाठी महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाचा मनमानी कारभार कारणीभूत असल्याचा आरोप करत श्वान संतती नियमनाचं काम झालं नसल्यानंच भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट झाल्याचा आरोप केला जातोय. दुसरीकडे भटक्या कुत्र्यांच्या संख्येत वाढ झाल्याचं मान्य करत पावसाळा असल्यामुळे कुत्र्यांकडून होणाऱ्या हल्ल्यात वाढ होत असल्याचं अजब उत्तर महापालिकेनं दिलंय.
आणि आज अखेर ह्या वर्षी ह्या वर्षी त्या आठ हजार तीनशे केसेस आहेत. श्वानदंशाच्या केसेस नक्कीच जास्त आहेत आहेत परंतु हे नक्की आपल्याला सांगायचं आहे की आपल्याकडं स महानगरपालिकेच्या सर्व रुग्णालयामध्ये श्वानदंशाची जी काही लस आहे ती उपलब्ध आहे.
सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये डॉग जे आहेत ते रस्त्यावर येण्याचं प्रमाण वाढतं आणि थोडा त्यांचा बिहेवियर चेंज होतो, चिडचिडेपणा वाढतो आणि एकंदरीत पावसाळ्यामध्ये स्किनचे डिसीज पण वाढलेले असतात, त्यामुळे थोडे डॉग चिडचिडे होतात.
असं असलं तरीही पिंपरी चिंचवड शहरात आज मितीला एक लाखाहून अधिक भटके कुत्रे मोकाट फिरतायत. गल्ली ते दिल्ली भटक्या कुत्र्यांची हीच दहशत आहे. भटक्या कुत्र्यांबाबत शुक्रवारी सुप्रीम कोर्टानं निर्णय सुधारला. नसबंदी आणि लसीकरणानंतरच कुत्र्यांना सोडण्याचे निर्देश दिले. आतापर्यंत पकडण्यात आलेल्या कुत्र्यांची नसबंदी करावी, त्यांना रेबीज नसल्यास पुन्हा सोडण्यात यावं, तसंच सर्व भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची आता आवश्यकता नाही असंही कोर्टानं आदेशात म्हटलंय. यासोबतच सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना खायला घालण्यास मनाई असेल, यासाठी स्वतंत्र समर्पित आहार क्षेत्र तयार करावेत असं कोर्टानं स्पष्ट केलंय. सुप्रीम कोर्टाचा हा निकाल फक्त दिल्लीपुरताच मर्यादित नव्हता, तर इतर सर्व राज्यांना निकाल लागू होणार आहे. गेल्या काही वर्षात भटक्या कुत्र्यांचा प्रश्न गंभीर झालाय. लहान मुलांवर, वृद्धांवर भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यांचं प्रमाण वाढलंय. भटक्या कुत्र्यांनी देशभरात हैदोस घातला असून मागील सहा वर्षात तब्बल दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख लोकांचे लचके तोडले. महाराष्ट्रात एकोणतीस लाख अडुसष्ट हजार पाचशे एक्क्याण्णव लोकांचे कुत्र्यांनी लचके तोडले. दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या तीन वर्षात कुत्रा चावण्याच्या सर्वाधिक घटना महाराष्ट्रात घडल्या. उत्तर प्रदेशात त्रेपन्न लाख एक्केचाळीस हजार पाचशे ब्याण्णव, तामिळनाडूत चौतीस लाख साठ हजार, गुजरातमध्ये वीस लाख ऐंशी हजार, पश्चिम बंगालमध्ये अठरा लाख एकोणीस हजार, आंध्र प्रदेशमध्ये सतरा लाख तेहतीस हजार, राजस्थानमध्ये पंधरा लाख अडुसष्ट हजार, कर्नाटकात तेरा लाख छप्पन्न हजार, तेलंगणात तेरा लाख एकवीस हजार, तर नवी दिल्लीमध्ये दोन लाख सेहेचाळीस हजार कुत्र्यांनी हल्ला केल्याच्या घटना घडल्या. उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये कॉलेजमधून परतणाऱ्या एका मुलीवर कुत्र्यांनी हल्ला करून तिचे अक्षरशः लचके तोडले. कुत्र्यांनी तिच्या गालाचा चावा घेतलाय.
डॉक्टर ने उनको ये दिखा और उन्होंने कहा था कि क्योंकि उसके जो बचपन में बाई बर्थ में प्रॉब्लम थी उन पर, तो डॉक्टर ने बताया था कि जब वो पूरी अठारह साल के ऊपर हो जाएगी, बालिग हो जाएगी, तो उसकी सर्जरी प्लास्टिक जरूरी है, क्योंकि आप भी जानते हैं हम लोग हिंदुस्तान ऐसे देश में रहते हैं, लड़की है, आगे शादी ब्याह भी है, सारी चीजें हैं, करियर है, तो अब ये नहीं पता कि साथ में इस प्रकार का एक्सीडेंट हो जाएगा। अब ये इस प्रकार का हो गया तो ये तो उसका फेस और जो है डैमेज हो गया। तो उसमें तो हम लोग को तो यही है कि जो एड प्रोवाइड हो पाए मामला, हम लोग को कोई इसलिए नहीं कि हमें कोई रुपया पैसा या किसी प्रकार की कोई चीज चाहिए।
सुप्रीम कोर्टाच्या या नव्या आदेशानंतर सर्वसामान्य नागरिकांमध्ये काहीशी नाराजी आहेच, कारण फक्त नसबंदी करून कुत्र्यांचे हल्ले थांबणार आहेत का? कुत्र्यांच्या हल्ल्यांमुळे निर्माण होणारी भीती जाणार आहे का? कुत्र्यांच्या हल्ल्यांमुळे शरीराला होणाऱ्या दुखापतीचं काय? Bureau report, N D T V Marathi.